हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तिळाचे लड्डू बनवणार आहे. हे बघा, या वाटीने दोन वाट्या तीळ आहे आणि एक वाटी गूळ आहे. मी आता याला छान स्लो आचेवर भाजून घेते. तावा ठेवलेला आहे. तसं तीळ भाजायला वेळ लागत नाही. छान आपला तावा गरम झालेला होता. आता स्लो आचेवर भाजणं चालू आहे आणि हळूहळू आपला तिळाचा कलर चेंज होत आहे आणि तीळ फुलत पण आहे आणि चट चट आवाज पण येऊन राहिला तिळाचा. हे बघा, थंडी स्पेशल तिळाचे आणि गुळाचे लाडू छान असं हलवतच राहायचं आहे तिळाला, जळून जाते नाही तर. तीळ भाजून झालेले आहे आपले आणि थोडं थंड पण झाले, थंड होऊ द्यायला लागते. आता मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, असं जाडसर छान काढून घेतला आहे. आता यामध्येच मी गूळ ॲड करते. हे बघा, आणि मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, मी मिक्सरला काढून घेतले आहे आणि तिळाला छान असं तेल सुटलं आहे. आता आपण याचे लाडू बांधू.
उसको कोई चोट लगी हो। सर, उसके कपड़ों में खून लगा था सर। अगर वो खून उस बच्ची का नहीं है तो उसके कपड़ों में कैसे आया? कहीं ऐसा तो नहीं गांव में जहां वो बच्ची मिली थी उसके आसपास कोई कांड हुआ हो? सर, कहीं ऐसा तो नहीं कि घर का उसकी माँ का हो?
असे छान छोटे छोटे लाडू मी बांधून घेते. ते माझ्या बोटाला थोडा त्रास आहे ना, म्हणून नाही जमत आहे एका हातानं. हे बघा, असे मी लाडू बांधून घेते तोपर्यंत. हे बघा, लाडू बांधून तयार झाले आहे आणि दोन वाट्यामध्ये पंधरा ते सोळा लाडू झाले आहे. आणि मी याच्यामध्ये विलायचीचा पावडर टाकत नाही, कारण तुम्ही टाकू शकता. असे छान तीळ आणि गुळाचं ते खूप सुंदर टेस्ट वाटते. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.